नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये स्वागत करतो. गेल्या काही दिवसापूर्वी आपण विठ्ठल वाघ यांना जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आणून त्यांच्या न्यायाची चौकशी केली होती. त्यांची चाळीस एकर जमीन त्यांच्या हिश्श्याला आलेली आहे, परंतु त्यांच्या भावाने बेईमानी करून त्यांची जमीन हडपण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसाकडे चौकशी केली असता त्याच्यावर तीनशे सात हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर अजूनही एकवीस दिवस झाले, परंतु अजूनही आरोपी गुलाब वाघ हा अटक झालेला नाही. याच्यामध्ये पोलिसांचा निष्काळजीपणा दिसतो. परंतु दुसरी गोष्ट लक्षात अशी आली की जेव्हा विठ्ठल वाघ हे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ॲडमिट होते, त्यांच्या उजव्या पायाला ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टरच्या अंगावर घातल्यामुळं त्यांच्या पायाला जखमी झाले होते, ते त्यांचा पाय तुटला होता तिथे. आणि परंतु ते उजवा पाय डॉक्टरांनी सर्टिफिकेट न देता त्या डाव्या पायाचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. असं या गुलाब वाघ यांनी या डॉक्टरांना सुद्धा मॅनेज केल्याचा संशय या ठिकाणी येत आहेत. आणि आपल्या भावाला तो धमकावत आहे की मी पूर्ण सरकारी लोक मॅनेज केलेत, पोलीस लोक मॅनेज केलेत आणि तू काहीही करू शकत नाही, असं तो त्याचा विठ्ठल वाघ यांना सांगत आहे. आपल्यासोबत विठ्ठल वाघ आहेत, काय सांगतात ते आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
माझ्या भावाने ट्रॅक्टर तर अंगावरून घातला, याच्यात पो पोलीस यंत्रणा पूर्णपणे मॅनेज केली. याच्यात जायभाये असतील, मुंडे असतील, पहिल्या प्रकरणात तीनशे सव्वीस दाखल होतं, त्याच्यात एक वर्षापूर्वी त्याच्यात बंदखडके साहेबसुद्धा मॅनेज केले होते. आणि आता डॉक्टर डॉक्टर यंत्रणासुद्धा मॅनेज करतो. डॉक्टर माझा डावा माझ्या उजव्या पायाला मार असताना डाव्या पायाचं सर्टिफिकेट देतात आणि पुरावेसुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न माझा भाऊ करत आहे. एकवीस दिवस झालं माझा भाऊ अटकेत नाही आहे, त्याच्यावर तीन सातचा गुन्हा दाखल. इथं एस पी ऑफिसला अर्ज दिल्यामुळं, इथं आल्यामुळं त्यांनी ब बळजबरी केला, पण त्याला अजूनही अटक करत नाहीत, कारण त्याच्याकडून पैसा मिळत आहे. आणि या भाऊ माझा बाहेर राहून साक्षी पुराव्यात ढवळाढवळ करतो, साक्षी पुरावे नष्ट करतो, डॉक्टर लोक मॅनेज करतो. आणि मी जिथं ॲडमिट झालं तिथंच तो सुद्धा ॲडमिट होतो पैशाची हो. आणि मी तू केस केली की मी करतो असं म्हणून धमकावतो. आणि पूर्ण यंत्रणा तो डॉक्टर असतील, पोलीस यंत्रणा असतील, सर्व प्रकारचे मॅनेज करतो. आणि म मग असं जर झालं तर न्याय कुठं मिळेल? न्याय हा राहिलाच नाही, गरिबासाठी न्याय राहिला नाही. गरिबानं जगायचं कशाच्या आधारावर? सगळी यंत्रणा जर मॅनेज होत असेल तर गरिबानं शंभर टक्के. मी दोन दिवसापूर्वी बी इथं आल्यानंतर आत्मदहनचा इशारा दिला होता, शेवटी मला ते करावं लागेल.
आ- असं मी सांगतो, मला न्याय द्या किंवा आत्मदहनची तुम्ही परमिशन जरी नाही दिली तर मी जे येऊन करणार इथं.
धन्यवाद.
हा खूप गंभीर प्रकार आहे. त्याच्यामध्ये आज पोलीस सगळे मॅनेज झालेले होते, पण आम्ही एस पी ऑफिसला अर्ज देऊन आज कुठेतरी त्यांच्यावरती वरून प्रेशर आल्यामुळे त्यांनी आज कुठेतरी एफ आय आर लॉन्च करायची तरी कष्ट घेतले आहेत. पण त्याच्यामध्ये पण आज जे कारवाई थ्रू जे अर्ज पाठवले होते आम्ही एस पी सरांना, तर त्याच्यामध्ये काही पोलीसवाल्यांची चौकशी लागली होती. त्याच्यासाठी हे यांच्या घरी आले होते की ते अर्ज तुम्ही मागं घ्या आणि त्याच्यावरती तुम्ही सिग्नेचर्स करा. ते त्यांचा जबाब न घेता आधी हे सगळे कागद त्याच्याकडून साईन करून घेत होते. आणि जो मेन सेक्शन आहे की त्यांच्या भावानी त्यांच्या जीवे मारायच्या उद्देशाने त्यांच्या अंगावरती ट्रॅक्टर घातलं होतं, हा सेक्शन वगळून ते तीनशे सव्वीस करायचं बघत होते आणि ही केस कुठेतरी दाबायची बघत होते. पोलीस जे काही आहेत ह्यांना तर मॅनेज त्यांनी चांगलं केलं, पण जे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स आहेत हे हे सुद्धा एवढे निष्काळजीपणाने काम करत आहेत. आज राईट पायाला मार लागला असताना पण ते लेफ्ट पायाचं जर मेडिकल सर्टिफिकेट देत असेल तर आज जेव्हा ह्यांनी एक क्रिमिनल केस केली आहे तर ती पुढे जाऊन केस कधी चालणार नाही आणि ही जो काही साक्षी पुरावा चलेल तर त्याच्यामध्ये ही केस हारतील आणि ह्यांच्यावरती अन्याय होईल, अशा प्रकारचं काहीतरी त्यांच्या भावाला मॅनेज करायचं होतं. जे काही घटनास्थळ आहे आज एकवीस झाले दिवस झालेले आहेत, आजपर्यंत पोलिसांनी तिथं आरोपीला पकडलं नाही, काही नाही, किंवा आजपर्यंत तिथे पंचनामा केला नाही. त्यांचा भाऊ आज तिथे जाऊन सगळं काही खराबा करत आहे, आज तिथं काहीच उरलेलं नाही त्या घटनास्थळावरती. एवढंच नाही तर जे साक्षीदार आहे त्या साक्षीदारांना सुद्धा धमकवण्यापर्यंत त्यांचा भाऊ आज गेलेला आहे. आणि एवढा गंभीर प्रकार चालत असताना सुद्धा आज पोलीस यंत्रणा ही त्यांच्या भावाला पकडत नाहीये. एवढंच नाही तर त्यांचा भाऊ हे सुद्धा सांगतो की मला धरलं जरी पोलिसांनी तर मला लवकर कमी दिवस फक्त न्यायालयीन कोठडी मागतील आणि मला सोडून देतील, तुझ्या हातामध्ये काही नाहीये. म्हणजे अशा प्रकारच्या त्यांना जीव घेण्या धमक्या देत आहेत. बाहेर आल्यावर मी तुला बघतो आणि तुझ्या लेकरा बाळांना सहित तुम्हाला खतम करतो, अशा प्रकारच्या त्यांना गंभीर धमक्या देत आहेत. तरी आमची शासनाकडे विनंती राहील या प्रकरणामध्ये तुम्ही लवकरात लवकर एक चांगले पावलं उचला आणि त्या ऑर्डर्स द्या पोलीस स्टेशन दैठणामध्ये की त्या आरोपीला तुम्ही लवकरात लवकर पकडून जेलमध्ये टाका. पोलिसांनी आरोपीला पकडलं नाही, तेवढंच नाही तर त्यांचं जे सर्टिफिकेट आहे मार लागल्याचं त्याच्यामध्ये पण फेरा हेराफेरी झालेली आहे. त्यांचा भाऊ गुलाब त्यांनी आज डॉक्टरला पण मॅनेज केलेलं आहे आणि ते सर्टिफिकेट चेंज करून घेतलेलं आहे. तर आमची एवढी विनंती राहील की डॉक्टरांवरती कारवाई करण्यात यावी. त्यांचा भाऊ गुलाब, कारण की त्यांनी त्यांना पैसे देऊन ते सर्टिफिकेट बदलायला लावलं, ह्यांच्यावरती काय कारवाई करण्यात यावी. आणि जे दैठणा पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी बसलेले आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, कारण की एकवीस दिवस गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला एक सर्वसामान्यांमधला एक एखादा आरोपी जर तुम्हाला पकडता येत नाही तर मोठ्या मोठ्या प्रकरणांमध्ये हे काय करत असतील आणि काय नाही. त्याच्यामुळे आमची शासनाकडे ही विनंती राहील की लवकरात लवकर या तीन तिन्हींवरती पण गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांच्यावर कारवाई कठोर झाली पाहिजे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.